नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की सध्या भारतामध्ये पावसाची उघडीप आहे, परंतु उंचीवरचे ढग भारताच्या उपग्रही छायाचित्रामध्ये दाखवले जात आहेत. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला थोडं वातावरण निर्माण होत आहे, परंतु त्यामध्ये अपेक्षित बळ नाही. आपण बघतो की मध्य प्रदेश, गुजरात या मार्गे थोडं वातावरण सरकण्याची शक्यता दाखवण्यात आली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज या ठिकाणी या उपग्रह छायाचित्रामध्ये दाखवण्यात आला आहे. आपण बघतो की विदर्भात तयार झालेलं वातावरण आता बऱ्यापैकी पूर्वेला सरकू लागलं आहे. या वातावरणाचा प्रभाव 16 तारखेपर्यंत संपण्याची शक्यता भारतातील आहे. 18 तारखेपासून मात्र उत्तर भारतात WDची शक्यता कायम आहे. 18, 19, 20 WDचं वातावरण उत्तर भारतात वाढत जाण्याची शक्यता आहे. 18 तारखेला येणारा WD साधारणपणे 22 तारखेपर्यंत उत्तर भारतात प्रभाव टाकेल. 23 फेब्रुवारीला पूर्व भारतात या WDचा प्रभाव राहणार आहे. मात्र एकूणच महाराष्ट्रावर या सर्व वातावरणाचा परिणाम होणार नाही. सध्या छत्तीसगडच्या उत्तरेला थोडं पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. जे विदर्भात तयार झालं होतं तेच वातावरण अजून कायम आहे. आपण बघतो तर हे वातावरण आता पूर्वेला सरकत आहे. 18 तारखेला येणारा WD उत्तर भारतात प्रभाव टाकेल, मात्र त्याचा महाराष्ट्रात कोणताही परिणाम होणार नाही. परंतु जेव्हा WD येतात तेव्हा WDमुळे बर्फवृष्टी उत्तर भारतात होते आणि त्यामुळे थंडीचं वातावरण टिकण्यास मदत होते. मात्र फेब्रुवारीत आता लवकरच हे थंडीचं प्रमाणही कमी होणार आहे. यावर्षी WD कमी आले, परंतु अशा पद्धतीने WD आल्यास उत्तर भारतातील पावसाची गरज भागण्याची शक्यता राहील. आपण 25 तारखेला थोडं वातावरण बदलताना बघतो. पूर्व भारताच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. हे वातावरण थोडं वाढण्याची शक्यता 26 तारखेला आहे. 27 तारखेला विदर्भापर्यंत त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की हे वातावरण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातही असणार आहे. केरळ आणि तामिळनाडूमध्ये सुद्धा याचा थोडा परिणाम होण्याची शक्यता आहे. साधारण 27-28ला विदर्भामध्ये पुन्हा ढगाळ वातावरण किंवा पावसाची शक्यता तयार होणार आहे. आपण या मॉडेलनुसार ECMWF मॉडेलचाच अंदाज बघतो. सध्या महाराष्ट्रात तयार झालेलं पावसाळी वातावरण हे पूर्व भारताकडे सरकू लागलं आहे. 15 तारखेला या वातावरणाचा थोडा भाग विदर्भात राहण्याची शक्यता आहे. 16 तारखेपासून हे वातावरण पूर्णतः संपेल. 18-19 तारखेला उत्तर भारतात WD येण्याची शक्यता आहे. WDचा प्रभाव 23 तारखेला संपलेला असेल. GFS model विदर्भात पुन्हा एकदा पावसाची स्थिती 28-29च्या दरम्यान दाखवत आहे. आपण बघतो की दक्षिण भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होणार असून या दोन्हीमध्ये बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून ट्रफलाईन तयार होणार आहे, ज्यामुळे पावसाळी परिस्थिती भारतात तयार होऊ शकते. विदर्भातील वातावरणीय सर्क्युलेशन आता कमजोर झालं आहे, त्यामुळे कुठेही चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर नाही. त्यामुळे महाराष्ट्रात लगेचच पावसाची स्थिती निर्माण होणार नाही. मात्र 15 तारखेला थोडं विदर्भामध्ये वातावरण बदलेल असा एक अंदाज काही मॉडेल देत आहेत. त्यानंतर मात्र हे वातावरण पूर्णपणे उघडपीकडे जाईल. आपण बघतो बंगालच्या उपसागरातून थोडं वातावरण जरी महाराष्ट्राकडे वाऱ्याच्या स्वरूपात सरकत असलं तरी पावसाची परिस्थिती निर्माण होणार नाही. महाराष्ट्रामध्ये जवळपास नाशिकचा अपवाद वगळता सर्वत्र 18 अंशापेक्षा जास्त तापमान पहाटे 5 वाजता आपल्याला बघायला मिळतं आहे. याचा अर्थ सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूचा भाग सोडला तर आता थंडी कमी झाली आहे. आपण 17 तारखेला पहाटे 5 वाजता जर बघितलं तर सर्वत्र 20 ते 22 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाणार आहे. याचा अर्थ थंडी संपणार आहे. उत्तर भारतात आलेल्या WDचा प्रभाव हा 21, 22, 23ला हलक्या स्वरूपात महाराष्ट्रातील थंडीत निर्माण होईल. आपण बघतो नाशिक 15 अंश, जळगाव 17 अंश, अकोला 16 अंश सेल्सिअस, म्हणजे थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण 22-23ला वाढण्याची शक्यता राहील, कारण या WDकडून येणाऱ्या वाऱ्यांचा प्रभाव हा महाराष्ट्रावर आलेला असेल. महाराष्ट्राच्या दिशेने अजूनही थोडा बंगालच्या उपसागराच्या दिशेने बाष्पयुक्त वारे सरकत आहेत आणि त्यामुळे थोडं वातावरण अजून ढगाळ स्वरूपात महाराष्ट्रामध्ये आहे. साधारण वर्धा जिल्ह्यामध्ये 15 तारखेला म्हणजे उद्या थोडं वातावरण निर्मिती होण्याची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे. बाकी महाराष्ट्रात कुठे पावसाची परिस्थिती आता राहणार नाही. याच दरम्यान गोंदिया जिल्ह्याच्या पूर्वेला देखील थोडं वातावरण उद्या असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात अधूनमधून ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. जवळपास 15 तारखेपासून 23 तारखेपर्यंत महाराष्ट्रात कुठल्याही पावसाची शक्यता नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपलं शेतीचं नियोजन करावं. वातावरणात काही बदल झाला तर आपण आपल्या पुढच्या अंदाजात ते सांगणारच आहोत. मात्र काही मॉडेल अजूनही फेब्रुवारीच्या शेवटी 27, 28, 29च्या दरम्यान पावसाळी वातावरण तयार होईल अशा प्रकारचा अंदाज देत आहेत. तर त्या अंदाजावर आपण लक्ष ठेवणार आहोत आणि तो फेब्रुवारीतला शेवटचा अवकाळी पाऊस असेल. थंडीचं प्रमाण आता कमी होत जाईल. थोडं उत्तर भारतात येत असलेल्या WDमुळे साधारण 22 तारखेपर्यंत वातावरण आहे. त्यामुळे 22-23च्या दरम्यान उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडी थंडी वाटेल, परंतु एकूणच थंडीचा प्रभाव आता कमी होतोय. दुपारी उन्हाचा चटका आणि पहाटे हलकी थंडी असं आता महाराष्ट्रात वातावरण राहणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.